Welcome back to my this new vlog, Vlogs by Janhaviमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे 18 मे, दुपारचे 3 वाजलेत. आणि तो गाईज, आता मी तुम्हाला दाखवते आमचं घर. हे आहे घराची पाठची बाजू आणि हे आहे ओटी. इकडे सगळे चुलीवर जेवण बनवत आहे, तुम्ही बघू शकता. खूप मज्जा चालू आहे सगळ्यांची. आणि इकडे आमच्या मावशी, आई वगैरे आहेत दुपारचं जेवण बनवताना. आणि हे आहे किचन, तुम्ही बघू शकता. तिकडे एका साईडला बाजूला ठेवलेले आहेत खूप सारे आंबे. आणि इकडे परी नुसती इकडून तिकडून नाचत असते. आणि हे आहे स्टोर रूम. आणि गाईज, हे आहे घराची दुसरी बेडरूम आणि हे आहे घराचं फर्स्ट बेडरूम. आणि हे आहे हॉल, तुम्ही बघू शकता. आणि एका साईडला हे आहे देवघर. आणि इकडे परी आणि तनू नुसते खेळतायत, तुम्ही बघू शकता. आणि हे आहे पडवी, तुम्ही बघू शकता. इकडे आम्ही सगळे खेळतोय, खूप एन्जॉयमेंट करतोय आम्ही सगळे. बॅडमिंटन खेळते काव्या. आता थोड्या वेळ झाला आहे गाईज आणि आपलं जेवणसुद्धा रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकत्र जेवणाची मज्जाच वेगळी असते. आणि आता आपण एका ठिकाणावरती झालो, म्हणजे आपण नदीवर झालेलं आहे, म्हणून कोणीच अशी अंघोळ नाही केली. मी तुम्हाला नदी दाखवणार आहे आणि आपण नदीवर गेल्यावरती अंघोळ करणार, मस्ती वगैरे करणार, ते सगळं मी तुम्हाला दाखवते. आणि आता आपण जाऊया गाडीमध्ये. So stay tuned with me.
मगाचे फणस करायला पाहिजे.
हां, तिकडे आम्ही पोचलो आहे नदीवरती. म्हणजे नदी नाहीच वाटत आहे मला, थोडं खोल वाटते, समुद्रच वाटतंय. हा, मग मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे तीन तीन गाड्या आहे.
तुम्हाला आमचा नदीचा व्ह्यू दाखवते, ते छान आहे.
हो गाईज, आम्ही काव्याला गाडीत सहन होत नाही, तिला वॉमिटिंग होते आणि मला काल सकाळपासून ताप चढलेला आहे. आता मी हां, आलेला आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते सगळं व्ह्यू. So let's go. का हा आहे व्ह्यू, हे आहे डॅम आणि इकडे आम्ही सगळे आलो आहे, बघू शकता. गुड्डी माऊ, बाय माऊ, माऊ, काव्या, ग्रंथा सगळे आलेत आम्ही, लतिका माऊ.
Guys, आता आम्ही सगळे चाललोय नदीला. हे बघा. आणि नदीला गेल्यावरती मी तुम्हाला व्ह्यू दाखवते तिकडचा. तिकडे वरती वातावरण बघू शकता कसं आहे. आणि इकडे तुम्हाला मी आता सगळं दाखवते. पाऊस पडणार आहे. सो फायनली आता आपण पोचलेलो आहोत नदीत आणि आता आपण खूप सारी मज्जा करूयात आणि नदीवर अंघोळसुद्धा करायची, म्हणजे अजून जास्तच मज्जा येईल. तुम्ही बघू शकता आम्ही केवढी मज्जा करतोय, एन्जॉयमेंट बघा आमची.
ग्रंथू.
सो आता काही तुम्ही इकडे बघू शकता की नदीच्या बाजूचा परिसर किती हिरवगार आहे आणि पाणीसुद्धा खूप थंड होतं. आणि तुम्ही बघू शकता इकडे आई वगैरे उभे आहेत. एकदम मस्त वातावरण झालं आहे, काळोख पडलेला आहे आणि मस्त पाऊस वगैरे पडत होता आणि खूप आम्ही मज्जा केली आहे. तुम्ही बघूच शकता. ही आहे आमची फुल गँग. सो गाईज, आता आपण नदीवरून घरी आलेलो आहोत आणि आता आपण बघूया रात्रीच्या जेवणात काय आहे ते. रात्रीच्या आणि इकडे दिसते चिकन. रात्रीच्या जेवणाला चिकन आहे आणि इकडे बाई माऊ कौल चिकन करते, म्हणजे चिकन फ्राय करते. तुम्ही बघू शकता इकडे बाई माऊ बसली आहे आणि चिकन भाजते. हे बघा अर्धे चिकन. आणि त्याचबरोबर आज आहे कोंबडी वड्यांचा बेत. एका साईडला चिकन शिजते, दुसऱ्या साईडला वडे तळतायत. लतिका माऊ आणि आई मिळून दोघी बनवतायत वडे, कोंबडी वडे. तुम्ही बघू शकता तिकडे मस्तपैकी कोंबडीच्या रस्स्याला एकदम असं उखळा आलेला आहे. आणि आता आई टाकते एक वडा तळायला. मस्त चमचमीत दिसते सगळं. सो गाईज, इकडे आपलं ताट रेडी आहे आणि आता आपण सगळे बसलो जेवायला. सो आता मी हा व्लॉग इथेच एंड करते आणि आता आपण भेटू उद्याच्या न्यू व्लॉगमध्ये. आणि असंच जर तुम्हाला गावाकडची मज्जा बघायची असेल तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा. So thanks for watching, bye.